कडेगाव शहरात पैगंबर जयंतीची मिरवणूक आठ सप्टेंबर रोजी होणार. पंधराशेव्या ईद ए मिलाद निमित्त कडेगावात जंगी जुलूस निघणार. यावर्षी गणेश विसर्जन व ईद ए मिलाद एकाच दिवशी आल्याने पैगंबर जयंतीची मिरवणूक पुढे ढकलण्यात आली असून ती मिरवणूक सोमवारी आठ सप्टेंबर रोजी पारंपरिक वाद्याच्या गजरात जंगी व मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढण्यात येणार असून ईद ए मिलादच्या अनुषंगाने होणारे धार्मिक कार्यक्रम हे त्या दिवशी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेशेजारी थोर संत सय्यद पीर साहेब हुसेन पीरजादे यांच्या निवासस्थान व सर्व मशिदीच्या ठिकाणी मर्यादित स्वरूपात होणार असल्याची माहिती कडेगाव मुस्लिम समाजाच्या वतीने साजिद पाटील, हाजी मुख्तार पटेल, इम्तियाज शेख, अशरफ तांबोळी, जैनुल मुल्ला, आसिफ तांबोळी, सिद्दीक पठाण, नासिर पटेल, समीर इनामदार यांनी दिली. येणाऱ्या पैगंबर जयंतीला यावर्षी मोठे महत्त्व आहे. येणाऱ्या पाच सप्टेंबरला पैगंबर जयंतीला पंधराशे वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने मुस्लिम समाजाच्या वतीने जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार होता. मात्र गणेशोत्सव हाही याच दरम्यान असल्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले कडेगाव मुस्लिम समाजाने पैगंबर जयंती ईद ए मिलाद उत्सव मर्यादित स्वरूपात साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. सलग तिसऱ्या वर्षी गणेश उत्सव व पैगंबर जयंतीचा उत्सव एकत्र आला आहे. कडेगाव मुस्लिम समाजाच्या वतीने पैगंबर जयंती उत्सव गणेश विसर्जनानंतर साजरी करण्याचा निर्णय कडेगाव येथील सुन्नी शाही मस्जिद येथे झालेल्या बैठकीत जाहीर करण्यात आला आहे.